नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी आणि जुनी असलेल्या अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपले निर्विवाद वर्चस्व कायम ठेवले आहे. वंचित समर्थित पॅनलचा अक्षरशः धुव्वा उडवला असून भाजपचे 5 तर उद्धव ठाकरे गटाला 2 जागांवर विजय मिळाला आहे. अकोला बाजार समितीतील 18 जागांपैकी सर्वाधिक जागा म्हणजेच 11 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसला विजय मिळाला आहे. राष्ट्रवादीला 11 जागांवर विजय मिळाल्याने सभापती हा राष्ट्रवादीचाच होणार आहे. दरम्यान अकोला बाजार समितीत सहकार पॅनलची तब्बल गेल्या 40 वर्षापासून सत्ता असून यंदाही शिरीष धोत्रे यांनी ती सत्ता कायम राखली आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीची सूत्रे हातात घेतल्यापासून शिरीष धोत्रे यांनी सर्वसमावेशक नेतृत्वाने केलेल्या कारभारामुळे ही निवडणूक देखील त्यांना सहज होती. तर वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. या निवडणुकीत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांनी एकत्रित येत वंचितचा पराभव केला. दरम्यान ठाकरेच्या शिवसेनेतील नेत्याने बंडखोरी केल्याने विरोधी पॅनलमध्येही शिवसेनेचा एक पदाधिकारी सहभागी झाला होता. राज्यस्तरावर पक्षांमध्ये मतभेद असले तरी सहकाराच्या निवडणुकीत मतभेद मात्र दिसून आले नाही. दरम्यान शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आपापल्या पक्षाचे बळ वाढवताना दिसून आले. सदर निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरीष धोत्रे, दिनकर नागे, ज्ञानेश्वर महल्ले, अभिमन्यू वक्टे, सचिन वाकोडे, रामेश्वर वाघमारे, दिनकर वाघ, चंदू पाटील, माधुरी परनाटे आणि चंदू चौधरी, शालिनी चतत्कर, तर भाजपचे राजेश पेले, भरत काळमेघ, वैभव माहोरे, राजीव शर्मा, संजय गावंडे तसेच ठाकरे गटाचे विकास पागृत आणि मुकेश मुरुमकर यांनी विजय मिळवला. विजयी उमेदवाराच्या समर्थकांनी आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला, तर विजेत्यांनी चॅनलमार्फत मतदात्यांचे आभार मानले. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
सहकार पॅनलचे संपूर्ण 15चे 15 उमेदवार चांगल्या मतांनी निवडून आले. याबद्दल परत एकदा मी सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ही संस्था शेतकऱ्यांची
या संस्थेत तुम्ही निवडणूक लढवली आणि आज विजय मिळाला, काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाची संस्कृतीच आहे, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईटाला सोडलं नाही पाहिजे. आणि म्हणून जी संस्था 50-60 वर्षापासून अतिशय चांगलं काम करून राहिली, सचोटीनं इमानदारीनं काम करून राहिली, त्या संस्थेच्या उत्कर्षामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. एखादी व्यवस्था जी आहे ते अधिक कशी चांगली होईल, अधिक सुरळीत कशी होईल याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. हे आमदार म्हणून आणि राज्यकर्ते म्हणून आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आमचा मागच्या वेळेसही सहकार सोबत युती होती, यावेळेस.
राहिली आणि मला असं वाटतं महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्या.
महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक विजय रमेश कुचे, 9850299692.